रेणुका, मल्टिप्लिकेशनची स्पेलिंग सांग मला.
M U L T I P L I C A T I O N multiplication म्हणजे गुणाकार क्रिया.
Very good. Kajal, रेक्टँगलची स्पेलिंग सांग मला.
R E C T A N G L E rectangle म्हणजे आयत.
Very good. Alkesh, pictograph याची स्पेलिंग सांग बरं मला.
P I C T O G R A P
Pictograph म्हणजे?
म्हणजे चित्रालेख.
Very good. Shreyas, international digit याची स्पेलिंग सांग.
I N T E R N A T T I O N A L D D I G I T आंतरराष्ट्रीय अंक.
Very good, international digit. Anush, मला ट्रायअँग्युलर नंबर याची स्पेलिंग सांग बरं.
T R I A N G U L A R N U M B E R.
Very good. Triangular number म्हणजे?
त्रिकोणी संख्या.
Very good. Ketan, मला कॉर्डची स्पेलिंग सांग.
C H O R D.
Very good. Chord म्हणजे?
जीवा.
छान. अर्पिता, प्रोट्रॅक्टर याची स्पेलिंग सांग मला.
P R O T R A C T O R.
Very good. Protractor म्हणजे?
कोन मापक.
छान. छकुली, मला इनक्वॅलिटीची स्पेलिंग सांग.
I N E Q U A L I T Y.
Okay, inequality म्हणजे?
असमानता.
Very nice.